तर आम्ही आलो आहे कोल्हापूरच्या mahalaxmi दर्शन करण्यासाठी. तर आपण भेटूया पुढे पुढे आपल्या ब्लॉग मध्ये.
नाही नाही,
असं आम्ही वरती चढलोय. हे अशा शिड्या आहेत, पायऱ्या. चाललो आम्ही. बघा, असं असं मोठं मंदिर आहे. तिथं लेडीजची लाईन आहे, जेंटची. मामी, मामी.
तर आपण बाहेर आहे mahalaxmi चं दर्शन घेऊन मंदिरातून. बघा बाहेर कशी पर्यटकांची गर्दी झालेली आहे. अशी बाहेर आले.
बाहेर.
देवदर्शन करून बाजारपेठ मध्ये बाहेर मंदिराच्या.
बाहेर पडलेला.
तर आता आम्ही जाणार आहेत घरी गाडीमध्ये बसून.
आता थोडीशी छोटी मोठी शॉपिंग करून.
दर्शन वगैरे सगळं काही झालेलं आहे आपलं.
छोटे मोठे शॉपिंग झालेले आहे, प्रसाद वगैरे घेतलेला आहे. तर आता आपण भेटूया नंतरच्या ब्लॉग मध्ये.
हा.